डॉक्टर दशरथ भांडे समितीचा अहवाल मंजूर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बाटी पूर्ण यांचा अहवाल रद्द करा या मागणी करीत नॅशनल धोबी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी नॅशनल धोबी महासंघाच्या वतीने काही प्रमुख मागण्या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आल्या आहेत. त्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बाटी पूर्ण यांचा खोटा अहवाल रद्द करा आणि डॉक्टर दशरथ भांडे समितीचा अहवाल दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी केंद्र शासनास पाठवावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बाटी पूर्ण यांचा खोटा अहवाल रद्द करण्यात यावा आणि अमरावती एक्सप्रेसला संत गाडगे बाबा नाव देण्यात यावे व धोबी समाजातील गोरगरीब मुला मुलीचे लग्नासाठी दोन एकर गायरान जमीन देऊन समाज मंडप उभारण्यात यावा व संत गाडगे बाबा यांचा पूर्णकृत पुतळा नांदेड मनपा हद्दीत उभारण्यात यावा आणि स्वच्छता अभियानात संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान असे नाव देण्यात यावे व पहिली ते दहावी वर्गाच्या पाठ्यपुस्तकात संत गाडगे बाबा यांच्या जीवनावर आधारित माहिती शामिल करण्यात यावी. वरील सर्व मागण्या मान्य नाही केल्या तर संबंधित लढा हा आझाद मैदान मुंबई येथे दिनांक नोव्हेंबर दहा रोजी आमरण उपोषण करू. यावेळी वामनराव सूर्यजन, संतोष मुधळे, कोंडीबा मांजरमकर, पिंटू मारवाडीकर, सीताराम मोरे, प्रभाकर शिंदे, नारायण रोख, सूरज बोईनवाड, अशोक मोहिते, पवार गजानन व इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती माध्यमांशी बोलताना नॅशनल धोबी समाजाचे संतोष मुधळे यांनी दिली आहे.
सर्वांना जय गोपाला. मी संतोष औंढेकर, नॅशनल धोबी महासंघ नांदेड जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही जी कलेक्टर साहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र पुणे बार्टी हा खोटा अहवाल रद्द करावा, तसेच आमचे जे दोन हजार पाचमध्ये डॉक्टर भा दशरथ भांडे समिती नेमली होती, त्यांनी अहवाल पाठवला की धोबी समाज हा अस्पृश्यतेचा पूर्ण निष्कर्ष पूर्ण करतो, त्यासाठी यांना तात्काळ ए सी प्रवर्गात घेण्यात यावे, यासाठी अहवाल तयार केला. तर त्या अहवालाला या सरकारने न जुमानता आम्हाला ओबीसीमध्येच ठेवले. आज जवळपास एकोणीसशे साठपासून आमच्यावर अन्याय झाला आहे. एक मे एकोणीसशे साठपासून आम्हाला ओबीसी प्रवर्गात टाकण्यात आले. चौदा राज्यात आणि पाच केंद्रशासन प्रदेशात आम्ही आज बी ए सी समाजात आहात. घटनामध्ये असा मुद्दा आहे की एका जिल्ह्यात जर समाज हा ए सीमध्ये असला तर त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तोच नियम लागू होतो. पण आज चौदा राज्यात आणि पाच केंद्रात राहून सुद्धा आम- आमचा ह्या नियम कुठं ठेवला आहे सरकारनं काही कळत नाही. आज पस्तीस ते पस्तीस तीस पासष्ट वर्ष व्हायले तर आमच्या समाजावर हा अन्याय झाला. आमच्या सहा पिढ्या बर्बाद झाल्यात आणि कुठल्याच प्रकारचं आम्हाला आरक्षण नाही किंवा आमच्या फाईलला कोणी बघायला तयार नाही. सगळे नेते मंडळी, आमचे संघटना खूप प्रयत्न करायला तर पण जी फाईल आहे तिथंच राहिली, पाठ चालली आणि ते लोक केंद्रात गेली की त्यांना बार्टीचा अहवाल लावायला. बार्टीचा अहवाल हा शंभरला शंभर टक्के खोटा आहे. कारण जेव्हा ही भांडी समिती नेमण्यात आली त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण केले व समाजाची पूर्ण विचारपूस करणार किंवा देखरेख करण्यात आली, तेव्हा त्यांना स्पष्ट दिसले की हा धोबी समाजाला अस्पृश्यतेची वागणूक देण्यात येते. त्या कारणास्तव या समाजाला <clears throat> S C प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा म्हणून त्यांनी हा स्पष्ट अहवाल दिला. तरीसुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा केंद्र शासनाकडे फाईल गेली आणि पुन्हा त्या बाटी अहवालामुळे अजून आमची फाईल वापस आली. तर आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे की सरकारने बाटी समाजाचा अहवाल तात्काळ रद्द करावा व डॉक्टर दशरथ भाडे समितीचा अहवाल पत्रकाला जोडून केंद्र शासनाला पाठवावे व केंद्र शासनाची वाट न पाहता आमच्या धोबी समाजाला तात्काळ आरक्षणाच्या सुविधा देण्यात याव्या. अन्यथा येणाऱ्या दहा नोव्हेंबर रोजी आम्ही आझाद मैदानामध्ये प्रचंड संख्येने उपोषणाला बसणार आहात. धन्यवाद.